नमस्कार, आज आपण आहोत शहापूर उपवन संरक्षक कार्यालय शहापूर येथे. नमस्कार.
नमस्कार.
एकनाथ बुधाजी विशे पोलीस पाटील लेणार बुद्रुक यांचा तेवीस चार दोन हजार पंचवीसचा वन जमिनीवर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधकाम व माती उत्खनन व भराव झाल्याबाबतची आणि झाडं तोडल्याबाबतची तक्रार होती. तर आज एवढे महिने उलटून गेलेत, म्हणजे आता अजून आणखी दोन महिन्यात वर्ष होईल, तरी पण आपल्याकडून कुठलीही फाईल पुटअप झाली नाही किंवा त्याच्यावर कुठलीही कारवाई आपण केली नाही. त्या संदर्भात आपण आपलं काय सांगाल?
तो जो अर्ज आलेला आहे तो आर एफ ओ मी दसईला दिलेला आहे आणि ते दोन दिवसात चौकशी करून तुम्हाला त्याची हे देतील.
परंतु एखाद्या अर्जावर आता यांनी देखील कोकण आयुक्तांना मंत्रालयामध्ये सुद्धा अर्ज केले होते. त्या अर्जांचा उत्तर यांना पंधरा दिवसाच्या आत, कोकण आयुक्तांचा आठ दिवसात आत आला. तर कोकण आयुक्त तर पूर्ण कोकण विभागाचे आहेत, त्याच्या त्यांच्या एवढे तर बिझी आपला कार्यालय नाही आहे ना, आपल्याकडून एवढी विलंबन का झालेलं आहे?
मी दीड महिना ट्रेनिंगला होतो आणि त्याच्या आता मी किती दोन एक तारखेला तर हजर झालो आहे. बाराची तारीख काहीतरी दोन आहे ना असं. तर तुम्हाला दोन दिवसात याचं उत्तर मी लगेच देऊन टाकतो.
आणि स्मरणपत्रही टाकलेली आहेत आपण.
आता आपल्या समेत आहेत तक्रारदार पोलीस पाटील लेणार बुद्रुक. आपण काय सांगाल का आपण काय काय कशा संदर्भात अर्ज केलेत आणि यावर काय आपण सांगाल, दृष्टी काय सांगाल?
एक भोगस प्रॉस्पेक्टिंग नावाची लेनड खुर्दा आणि शिरगाव भागामध्ये जे एक कंपनी आहे, भोगस कंपनी, त्या कंपनीने जे बेकायदेशीररित्या माती उत्खनन केलं बावीस हजार ब्रासचा, आणि ते तिथेशी खाडाखोड करून ते फक्त चार हजार ब्रासवर आणलेलं आहे. आणि त्यांना वा महसूल खात्याला वाचवण्याचं काम हे फॉरेस्ट डिपार्टमेंट करत आहे. फॉरेस्ट खात्यासंदर्भात सुद्धा मी तक्रार केलेली आहे. सहा पाच दोन हजार पंचवीसला मुख्य उपवन संरक्षक शहापूर यांच्या कार्यालयात हा तक्रारी अर्ज माझा दिलेला आहे. त्याच्यानंतर मी त्यांना स्मरणपत्रही दोन टाकलेली आहेत, बावीस आठ दोन हजार पंचवीस आणि नंतरचं आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. ही स्मरणपत्र देऊनही आणि माझे एक चप्पल तर पूर्ण झिजली, आता नवीन चप्पल मला पायात घालायला लागली. म्हणजे एवढ्या खेटा मारायला लावलेल्या आहेत या फॉरेस्ट ऑफिसने.
आपल्याला असं का वाटतं का महसूलच्या अधिकाऱ्यांना वन विभागाचे अधिकारी वाचवायला बघतात?
मला असं समजलंय का नेहमी त्याही आता तहसीलदार साहेब नवीन परत पत्र पत्र पाठवलेलं आहे का तुम्ही प फेरपंचनामा करावा म्हणून त्या सदर माती उत्खननाचा, आणि यांचा पंचनामा अगोदर झालेलाही आहे महसूल खात्याचा आणि फॉरेस्ट खात्याचा. त्याच्यामुळे हे फॉरेस्ट खात्यावाला हा सदर पंचनामा मला जाणून बुजून देत नाही. दोन यांच्यामध्ये तफावत काहीतरी वेगळी असण्याची शक्यता आहे.
आधी जो महसूल विभागाने जो पंचनामा केला होता तो किती हजार ब्रासचा होता
तो बावीस हजार ब्रासचा पंचनामा आहे.
आणि फेर जो पंचनामा केलाय ज्यात खाडोखोड केली असं आपण म्हणतात तो कितीवर आणलेला आहे?
हा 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 त्याच्यात तो निव्वळ चार हजारावर आहे. हा बघा, माझ्याकडे हे सगळे पुरावे आहेत.
हा बघा, बावीस हजार नऊशे पंच्याऐंशी ब्रासचा पंचनामा आहे. त्याच्यावर सर्व लेनाड खुर्द आणि शिरगावचे पोलीस पाटला पंच म्हणून सही शिक्के आहे.
आणि नंतरचा खाडाखोड केलेला पण पंचनामा आपण दाखवाल का?
हा, तोही मी दाखवतोय, माझ्याजवळच आहे तो. हा बघा, हा सदर पंचनामा.
हा, ही खाडाखोड एकदम स्पष्ट दिसत आहे.
ही पूर्ण खाडाखोड करून तो बावीस हजार पंच्याऐंशीचा पंचनामा फक्त चार हजार एकशे एकावन्न ब्रास केलेले आहे.
बरं, त्यांना जी उत्खननाची जी रॉयल्टी असते जी भरण्यास सांगितली होती ती किती सांगितली होती?
हो. अं, ती चार कोटी अं, सा- चार कोटी पन्नास लाख चार कोटी पन्नास लाख अं, चार हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपयाची
एवढा त्याचा हे निघाले होतं.
हा दंड निघाला होता.
आणि नंतर मग त्यांनी नोटीस काढून कितीचा दंड भरायला सांगितलेला आहे?
आणि नंतर परत त्याच्यामध्ये जी त्यांनी सुनावणी घेतली तहसीलदार साहेबाई, त्याच्यामध्ये दंड फक्त एकोणावीस लाख आठ हजार तीनशे चाळीस रुपयाचा लावलेला आहे, एवढी कमी.
म्हणजे जो चार कोटीचा जो दंड होता तो डायरेक्ट एकोणीस लाखावर आणला.
आणि एकोणीस लाखावर आणलेले.
हे आणि तुम्ही त्यांना विचारणा केली का? का येऊ
हा, विचारणा केल्यानंतर त्यांचा जो श- तहसील ऑफिसचा जो क्लर्क शिंदे तो बोलतोय, म, पाटील तुम्हाला अं, ब्रासचा हिसाब काही जमत नाही आणि तो सरकारच्या जे जे आर प्रमाणे तो कमी झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग माझ्या लक्षात आलं ही खाडाखोड तर अशा प्रशासकीय कामामध्ये चालत नाही.
हम्म.
आणि मग मी थोडासा घरी गेल्यानंतर दोन दिवस त्याच्यावर अभ्यास केला या दोन्ही नकलांच्यावर आणि डायरेक्ट मी कोकण विभागीय आय- आयुक्त साहेबांच्याकडे तक्रार केली.
हम्म.
त्या तक्रार केल्यानंतर त्यांचं उत्तर मला ताबडतोब पंधरा दिवसाच्या आत आलं आणि इथलं फॉरेस्ट ऑफिसचं उत्तर अद्याप मला ती न- पंचनाम्याची कॉपी देत नाही. म्हणजे महसूल खात्याचं जे म- ज्यांच्या अंडरमध्ये चार कलेक्टर येतात कोकण डिव्हिजनचे, त्यांच्यापेक्षा हे म- फॉरेस्ट ऑफिस मोठं आहे का, असं मग शंका वाटते मला.
आता आपण MASHAL news नेटवर्कला आपल्याकडून आपण काय मागणी करत आहात शासन दरबारी?
हा, हे बघा, कोकण आयुक्तांचं आलेलं पत्र जिल्हाधिकारी साहेब आणि मला पाठवलेलं पोस्टाने.
बरं, आता आपली काय मागणी राहील?
सदर कामामध्ये दिरंगाई झाल्यामुळे फॉरेस्ट खात्यातील संबंधित फ- पहिला टेबल हा फ- फरडे आणि भाऊसाहेब तुमचं नाव काय? वाडेकर. आणि चोपडे साहेब उप काय कुठली पोस्ट आहे त्यांची?
सहाय्यक.
सा- सहाय्यक वन संरक्षक आणि मुख्य संरक्षक उपवन संरक्षक मल्होत्रा साहेब. मल्होत्रा साहेब तर ऑफिसमध्ये पण भेटत नाही. प्रत्येक वेळी जावा तेव्हा दहाच्या नंतर तीनला येतात, पाचला येतात. हे काय चाललंय? एखादा collector office I A S officer सुद्धा त्याच्या वेळेत हजर राहतोय, परंतु मल्होत्रा साहेब त्यांच्या वेळेवर हजर राहत नाही कार्यालयामध्ये.
बरं, आता आपल्याकडे आपण काय मागणी कराल शासनाकडे?
या सर्व अधिकाऱ्यांना निलंबनाची मागणी आहे माझी. हां, तात्काळ यांचं निलंबन करण्यात यावं.
धन्यवाद. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हो.
ही पूर्णपणे खाडाखोड केलेला दिसत आहे. पूर्णपणे खाडाखोड केलेला दिसत आहे.